नमस्कार. विठूच्या वाडीत गावकऱ्यांना इंदूच्या विरोधात पुंडलिक महाराज विष कालवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यातील एक गावकरी म्हणत असतो, ओ पुंडलिक महाराज, काय समजता काय तुम्ही स्वतःला? तुम्हाला इंद्रायणी अधोक्षज वाडीकर हिच्याबद्दल काही माहीत आहे का? आणि जर नसेल तर आधी माहिती काढा आणि मगच तिच्या विरोधात बोलण्याची हिंमत करा. त्यावर आता पुंडलिक महाराज म्हणत असतात, अरे गावकऱ्यांनो, काय समजता तुम्ही त्या इंदूला? तुम्हाला तर असं वाटू लागलंय की ती इंदू म्हणजेच इंद्रायणी या गावाची देव बनली आहे का? त्यावर गावकरी म्हणत असतात, आम्ही आमच्या इंदूच्या विरोधात काहीही ऐकून घेणार नाही, कृपया हे तुम्ही लक्षात ठेवा, नाहीतर आम्हा सगळ्यांचा उद्रेक होईल. त्यावर आता पुंडलिक महाराज आपल्या सहकाऱ्यांना म्हणत असतात, या गावकऱ्यांना समजवा, उगाचच त्या इंदूच्या नादी लागून स्वतःचं भवितव्य का अंधारात ढकलत आहात तुम्ही? ती इंदू आणि तो व्यंकू महाराज हे फक्त विठूच्या वाडीतील लोकांना लुटण्यासाठी आपापल्या परीने वेगवेगळे प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला आपण पाहतोय आता तिथे पप्यासुद्धा असतो. तो लगेचच आता पुढे येतो आणि बोलू लागतो, पुंडलिक महाराज, अजूनही तुम्हाला मान देतोय, याचा अर्थ हा नाही की मी तुम्हाला नडू शकत नाही. व्यंकू महाराजांनी चांगली शिकवण दिली आम्हा गावकऱ्यांना, आधी कोणाला होतास तो नडू नका. पण माझं वैयक्तिक मत आहे, जर माझ्या डोक्यात कोणी गेलं ना तर मात्र मी समोरच्याला सोडत नाही. तुम्हीही जास्त प्रयत्न करू नका हा माझ्या डोक्यात जाण्याचा. त्यावर आता पुंडलिक महाराज यांच्याबरोबर असलेले त्यांचे सहकारी म्हणत असतात, ए ढोल्या, तुला कोणी सांगितलं रे मध्ये बोलायला? आणि जास्तच फडफड करायला लागलायस तू. एक पाऊल जरी पुढं टाकलंस ना तंगडे तोडून टाकीन. हे वाक्य ऐकल्यावर पप्या म्हणत असतो, अच्छा, म्हणजे आता माझ्या लक्षात आलं, तुम्ही या विठूच्या वाडीत सगळ्या गावकऱ्यांमध्ये विष कालवण्यासाठी आला आहात. तुमची ही भाषा, तुमची ही मगरुरी यातून स्पष्ट असं दिसतंय की तुम्ही कधी देवाशी लीन होऊ शकत नाही. तुम्ही तर प्रत्येक गोष्टीत स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःच्या फायद्याचाच विचार करत आहात.
आता मी तुम्हाला एक शेवटचा इशारा देतो, गप गुमान हे गाव सोडा आणि या गावातून चालते व्हा, नाहीतर माझ्यासकट या गावातील प्रत्येक नागरिक, प्रत्येक गावकरी अक्षरशः तुम्हाला तोडून काढेल. त्यावर लगेचच आता त्या ठिकाणी चाललेला गोंधळ अक्षरशः इंदूपर्यंत पोहोचतो आणि इंदू स्वतःशी बोलत असते, हा चालू असलेला गोंधळ मला थांबवायलाच हवा. आणि इंदू आता घरातून बाहेर पडत असते. त्याच वेळेला व्यंकू महाराज म्हणत असतात, काय ग इंदू, काय झालंय, एवढ्या लगबगीने कुठे निघालीस तू? त्यावर इंदूने शॉर्टकटमध्ये व्यंकू महाराजांना सगळं सविस्तर सांगितलेलं असतं. व्यंकू महाराज म्हणत असतात, जर असं असेल ना इंदू, तर मला देखील यावं लागेल. आणि मग दोघंही आता त्या ठिकाणी पोहोचतात. त्या ठिकाणी आल्यावर गावकरी लगेचच बोलत असतात, इंदू, व्यंकू महाराज, हे पुंडलिक महाराज तुमच्या विरोधात आमच्या मनात विष कालवतायत. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, काय पुंडलिक महाराज, चालू केलं का पुन्हा तुम्ही असं विषारी पद्धतीचं बोलणं? त्यावर आता पप्या म्हणत असतो, व्यंकू महाराज मी तुम्हाला सांगतो, हा जो पुंडलिक महाराज आहे ना. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, पप्या ही असली कसली भाषा तुझी? त्यावर पप्या म्हणत असतो, व्यंकू महाराज मला माहिती आहे, मी पुंडलिक महाराजांचा एकेरी उल्लेख केला म्हणून तुम्ही असं म्हणताय ना, पण तुम्ही यायच्या आधी यांना मी मानाने हाक मारलं पुंडलिक महाराज, त्यांना मान दिला मी. पण जेव्हा मला कळलं की या माणसाला मान देण्यात काहीच अर्थ नाही आहे, त्याच वेळेला मी याची चांगलीच वाट लावायचं ठरवलंय. कारण याने तुम्हा दोघांना अक्षरशः या गावातून बाहेर काढण्यासाठी काहीतरी प्लॅन रचलाय. या पुंडलिक महाराजाला या गावात अक्षरशः ठाण मांडून राहायचं आहे, विठूच्या वाडीत स्वतःचा अधिकार गाजवायचा आहे. त्यावर लगेचच आता पुंडलिक महाराजांचे सहकारी म्हणत असतात, ए ढोल्या, तुला मगाशीच सांगितलं ना, तू या विषयात पडू नको. आणि तेवढ्यात इंदू म्हणत असते, ए, ए काय बोललास तू माझ्या पप्याला? ढोल्या, तो काय तुझ्या बापाचा खातो का रे? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट पुंडलिक महाराज म्हणत असतात, ओ इंदू, काय चाललंय तुमचं? तुम्ही इंद्रायणी अधोक्षज वाडीकर ना, मग ही भाषा तुमच्या तोंडी कशी शोभेल? त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, कारण तुम्हीच सुरुवात केली आहे. आरेला कार्य करायचं नसतं, बरोबर आहे, म्हणून का सत्यकाचं खातं असतं का?
आणि अशातच आता शेवटी पुंडलिक महाराजांचे सहकारी गावातल्यांवर धावून जातात. तेवढ्यात पप्या इंदूने आपल्या पद्धतीने त्यांना प्रतिकार करण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि शेवटी गावकरी भडकतात आणि गावकऱ्यांनी आता त्या सहकाऱ्यांना चांगलंच तुडवून कुदवून काढलेलं असतं. आणि मग तिथे जो माजलेला गोंधळ असतो त्यातून पुंडलिक महाराज पळण्याचा प्रयत्न करत असतात, पण मागून आता पप्याने या पुंडलिक महाराजाला गच्च पकडलेलं असतं. आता पप्याच्या तावडीतून सुटणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. आणि अशातच आता गावकरी येतात, या पुंडलिक महाराजाच्या थोबाडाला काळं फासतात, गळ्यात चपलांचा हार देखील घालतात आणि म्हणतात, हीच तुझी लायकी, स्वतःला महाराज म्हणून घेतोस ना तू? आम्हाला पहिल्याच दिवशी वाटलं होतं तुझ्या तोंडी दैवत्वाची भाषा शोभत नाही, पण काहीतरी गुण तुझ्यात असतील असा कयास आम्ही बांधला होता, पण तू तुझ्याच मूर्खतेपणामुळे हे दाखवून दिलंस की तू खरंच नालायक माणूस आहेस. आणि मग गळ्यात चपलांचा हार घातलेला असतो. आता पुंडलिक महाराज आणि त्यांच्या सहकाऱ्यांना विठूच्या वाडीतून अक्षरशः कुत्र्यागत फिरवण्यात आलेलं असतं. त्यावर इंदू म्हणत असते, जैसे करावे तैसे भरावे. आणि अशातच आता मोठ्या बाईंपर्यंत ही बातमी पोहोचल्यावर अक्षरशः पुंडलिक महाराजांचं पितळ उघडं पडलं आहे. आता त्यासोबत आपलंही पितळ उघडं पडू नये याची भीती मोठ्या बाईंना वाटत असते. आणि अशातच मोठ्या बाई म्हणत असतात, ही इंदूपन्ना खूपच माजली आहे, लवकरात लवकर मला हिचा निकाल लावायलाच हवा, नाहीतर एके दिवशी ही मला देखील असंच चार चौघात लज्जा सत्कार करायला लावेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे पुंडलिक महाराज या वाडीत आलेला एक प्रकारचा दुष्कर्मच माणूस आहे, पण निश्चितच त्याला त्याची जागा दाखवणं पप्याने योग्यच केलं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.